दरम्यान संजय राऊतांनी शिवसेनेचे खासदार Naresh Mhaske यांच्यावर सुद्धा जोरदार हल्लाबोल केलाय. शिवरायांचा वारसा सांगताना काँग्रेसच्या मीटिंगमध्ये शेवटच्या रांगेमध्ये जाऊन बसलात अशी टीका Naresh Mhaske यांनी केलेली होती आणि त्यावर राऊतांनी पलटवार केला. राऊतांच्या या टीकेचा म्हस्केंनी सुद्धा समाचार घेतलाय.
म्हस्केला सांग, दुतोंड्या गांडुळा, बाळासाहेब ठाकरेंची शिवसेनेच्या नावाची शिवसेना तोडताना तुम्हाला हे दिसलं नाही का? मान अपमान. हा, इथे येऊन चाटुगिरी करता मोदी आणि शहांची महाराष्ट्र, तेव्हा तुम्हाला शिवरायांचा महाराष्ट्र दिसत नाही का? आमचं बघू ना आम्ही, आमचं बघू की आम्ही अविमुक्तेश्वरानंद यांचा स्टेट गेटचा दर्जा महाराष्ट्रामध्ये काढून घेतला. इतरत्र आहे पण महाराष्ट्रात काढून घे. शंकराचार्यांचा हिंदुत्ववादी जे आहेत ना शिवसेनेवाले डुप्लिकेट, आशीर्वाद महाग पडले बहुतेक शंकराचार्यांना.
नाही, काय नेमकं कारण काय?
कारण तुम्ही समजून घ्या, कारण तुम्ही समजून घ्यावे.
या ठिकाणी Sanjay Raut सारखा, मी त्यांना गांजा राऊत म्हणतो, हे भांडी घाशी आहेत. पूर्वी शरद पवारांची भांडी घासायचे, आता राहुल गांधींच्या घरचे सुद्धा भांडी घासतात. त्यामुळे या भांडी घाशाकडून वेगळं अपेक्षित तुम्ही काय करणार? वेगळं अपेक्षित उत्तर काय देणार? uddhav thackeray यांची अवस्था Sanjay Raut सारख्या भांडी घाशामुळे पिंजरा चित्रपटातील मास्तरांसारखी झालेली आहे. कशी नशिबाने आज थट्टा मांडली, ही वेळ Sanjay Raut सारख्या भांडी घाशाने uddhav thackeray यांच्यावर आणलेली आहे.